नंदुरबार जलजीवन मिशन योजनेच्या अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. योजनेतील कामांची चौकशी करून संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईच नाही तर गुन्हा दाखल करण्यात येईल, असा गंभीर इशारा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिला. यावेळी उपस्थित नंदुरबार व शहादा तालुक्यातील सरपंचांनी जलजीवन मिशन योजनेच्या तक्रारींचा पाऊस पाडला. नंदुरबार येथील शिंदे सेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार कार्यालयास मंत्री पाटील यांनी भेट देऊन कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्याप्रसंगी ते बोलत होते. जलजीवन मिशनच्या अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या तक्रारींची चौकशी सुरू असून योजनेत जे जे अधिकारी दोषी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा मंत्री पाटील यांनी दिला. सरकारकडून योजनांवर योजना राबविण्यात येत असल्यामुळेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या विरोधक अपप्रचार करीत आहेत. महिलांनी देखील अपप्रचारांना बळी पडू नये. या योजनेचा लाभ लवकरच महिलांना होणार आहे. अर्थसंकल्पात मोठ्या प्रमाणावर आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. प्रास्ताविकात चंद्रकांत रघुवंशी यांनी जलजीवन मिशन योजनेत भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. एजन्सीने घरी बसूनच चुकीचे आराखडे बनवले, गावागावातील रस्ते खोदून टाकलेले असल्याचे त्यांनी सांगितले.
भ्रष्टाचाराचं कुरण एक प्रकारे जलजीवन मिशन होऊन गेलं आहे आणि त्या जलजीवन मिशनच्या काही आमच्या सरपंच इथं आलेले आहेत प्रमुख, त्यांचं बी काही निवेदन आहे. पण माझी तुम्हाला विनंती आहे की एक दिवशी सर्व पक्षीय एक आंदोलन जिल्हा परिषदेच्या बाहेर झालं, हजारो लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले, निवेदन दिलं, सीओला दिलं, मुख्याधिकाऱ्याला दिलं आणि कमिशनरला सुद्धा मी आणि अभिजित दादा पाटील आम्ही जाऊन नाशिकला कमिशनरला सुद्धा दिलं. एवढी अनियमितता आहे, एवढा भ्रष्टाचार आहे. एजन्सी नेमली होती केंद्र सरकारने, त्या एजन्सीने घरी बसूनच एस्टिमेट बनवले. गाव जर 5000 लोकसंख्येचं असेल तरी त्याला 10,000ची 15,000ची पाण्याची टाकी घेतली, त्याच्यामध्ये गावच होत नाही, खोदून टाकलं, एस्टिमेटमध्ये काहीच धरलं नाही, खोदलेला रस्ता बी बंद करायची प्रोव्हिजन नाही. आणि नंतर सत्ताधाऱ्यांनी, जिल्हा परिषदमध्ये असलेल्या सत्ताधाऱ्यांनी परत तिला मला वाटतं 15% काहीतरी ऍड केलं त्याच्यामध्ये, पण ते फक्त आणि फक्त भ्रष्टाचारासाठी, सुटलेली कामं घेण्यासाठी नाही. आणि 15% एस्टिमेट प्रत्येक एस्टिमेट वाढवलं आणि म्हणून या जिल्ह्याचाच वाटोळा झालाय असं म्हटलं तरी चालेल.